नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. या ठिकाणी मित्रांनो, आपण बरेच दिवस झाले DSFL या परीक्षेची तयारी करत आहे. कोणी या ठिकाणी DSFLची नंबर 1 नंबरची जी पोस्ट आहे सायंटिफिक असिस्टंट, ज्याच्यामध्ये केमिस्ट्री आणि फॉरेन्सिक आहे, त्याची तयारी करत असाल. कोणी या ठिकाणी DSFLमध्ये सायबर क्राईम, कम्प्युटर आणि टेप ऑथेंटिकेशन जे आहे साऊंड, त्याची तयारी करत असाल. आणि कोणी या ठिकाणी DSFL या परीक्षेमध्ये वरिष्ठ सहाय्यक, प्रयोगशाळा सहाय्यक आणि कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक या परीक्षेची तयारी करत आहे. बऱ्याच जणांकडे या ठिकाणी पेपर 1चं मटेरियल उपलब्ध झालं असेल असं मला वाटत नाही. मात्र तरीसुद्धा प्रत्येकानं आपापल्या पद्धतीने या ठिकाणी तयारी सुरू केलेली आहे. आता प्रत्येकाला उत्कंठा आहे की ही जी परीक्षा आहे ही परीक्षा कशा प्रकारे होईल आणि केव्हा होऊ शकते. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी माहीतच आहे की निवडणुकीच्या आचारसंहिता या ठिकाणी लागलेल्या आहेत आणि जोपर्यंत निवडणुकीच्या आचारसंहिता आहेत तोपर्यंत परीक्षा घेत नाहीत असं त्या ठिकाणी नाही. मात्र सध्या तुर्तास या ठिकाणी सरकारी अधिकाऱ्याकडे किंवा इतर लोकांकडे सध्या या परीक्षा घेण्यासाठी वेळ नसल्यामुळे आपल्या ह्या ज्या परीक्षा आहेत साधारणतः जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये या ठिकाणी ह्या परीक्षा होऊ शकतात. काय होऊ शकतात? ह्या परीक्षा होऊ शकतात. मात्र याला एकच ऑप्शन आहे की या ठिकाणी फक्त कुठलीही गडबड सरकारमध्ये या ठिकाणी होऊ नये आणि दुसरं कुठलंही या ठिकाणी निवडणुका ज्या आहेत त्याच्याबद्दल कुठलं प्रॉब्लेम जर निर्माण झाला नाही तर ह्या परीक्षा आपोआप त्या महिन्यामध्ये आपल्याकडे होणार आहेत. तर मित्रांनो, या परीक्षा होत असल्यामुळे जुलैच्या किंवा जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याकडे अभ्यासाचं साहित्य असणं आवश्यक आहे. किमान आपल्याकडे टेस्ट सिरीज तरी या ठिकाणी असणं आवश्यक आहे. तर ही तुमची जी कमी आहे, ही तुमची जी कमतरता आहे, ही OOAcademy Pune यांनी दूर केलेली आहे. आपली या ठिकाणी 1 नंबरची जी बॅच आहे फॉरेन्सिक सहाय्यक जे आहे या ठिकाणी वैज्ञानिक सहाय्यक ज्याच्यामध्ये केमिस्ट्री आणि फॉरेन्सिक या दोन विषयाचं आहे, तर आपले दोन्ही विषयाचे लेक्चर्स या ठिकाणी आपल्या बॅचमध्ये आपण उपलब्ध केलेले आहेत. ज्यांना टेक्निकल बॅच जॉईन करायची इच्छा आहे ते टेक्निकल जॉईन करू शकतात. तसंच नंबर 2ची जी बॅच आहे, नंबर 2ची जी बॅच आहे गुन्हे ध्वनी आणि ध्वनिफीत विश्लेषण, या बॅचमध्ये तुम्हाला या ठिकाणी फॉरेन्सिक हा सुद्धा टॉपिक्स आहे, तुम्हाला या बॅचमध्ये कम्प्युटर हा सुद्धा टॉपिक्स आहे, तुम्हाला या बॅचमध्ये फिजिक्स हा सुद्धा टॉपिक्स आहे. त्यांनी सिलेबस दिल्याप्रमाणे फिजिक्स हा सुद्धा टॉपिक आहे. तसंच याच्यासोबत तुम्हाला सायबर क्राईम हा सुद्धा टॉपिक्स आहे आणि कम्प्युटरच्या सोबत सोबत इलेक्ट्रॉनिक्स हा सुद्धा टॉपिक्स आहे. तर मित्रांनो, हे BSc लेवलचे 5 टॉपिक्स आहेत. या 5 टॉपिकवर आपल्याला 40 प्रश्न येणार आहेत. किती? 40 प्रश्न येणार आहेत. तर या 40 प्रश्नासाठी आपण बॅचसुद्धा सुरू केलेली आहे, जी pure technical batch plus non technical batch किंवा या ठिकाणी सर्व विषयासहित बॅच आपण अवेलेबल केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी आपण या 1 नंबरच्या बॅचसाठी सुद्धा टेस्ट सिरीज अवेलेबल केलेल्या आहेत आणि 2 नंबरच्या बॅचसाठी सुद्धा टेस्ट सिरीज अवेलेबल केलेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत माहीत नसेल त्यांच्यासाठी ही माहिती आहे. तसंच या ठिकाणी 3 नंबरची जी पोस्ट आहे या ठिकाणी DSFL laboratory assistant senior तसंच लॅबोरेटरी असिस्टंट ज्युनियर, तर या सर्वांसाठी सुद्धा आपण आता बॅचेस तयार केलेले आहेत. ऑलरेडी लेक्चर्स या ठिकाणी झालेले आहेत. या बॅचमध्ये फॉरेन्सिकचे लेक्चर झालेले आहेत, नंतर फिजिक्सचे सुद्धा लेक्चर झालेले आहेत, सायबरचे लेक्चर्स साधारणतः 2-3 लेक्चर्स माझे झालेले आहेत. बाकी सायबर क्राईमच्या ठिकाणी लेक्चर अजून व्हायचे सुरू आहेत. ज्यांनी या ठिकाणी बॅचेस अजून जॉईन केल्या नाहीत त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे की तुम्ही ह्या बॅचेस जॉईन करून तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकता. स्पर्धा खूप कमी आहे आणि या कमीमध्ये जर तुम्हाला बॅचेस मिळाल्या आणि मटेरियल मिळालं आणि टेस्ट सिरीज मिळाल्या तर मित्रांनो नक्कीच या ठिकाणी तुमचा फायदा होणार आहे. आपण या ठिकाणी तुमचं जे केमिस्ट्री आणि फॉरेन्सिक ह्या ज्या बॅच आहेत यांच्या नोटसुद्धा आपण बॅचमध्ये अपलोड केलेल्या आहेत, ज्या मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेतून आहेत. तसंच सिनियर आणि ज्युनियर असिस्टंटसाठी सुद्धा नोट्स हे आपण अपलोड केलेले आहेत. आणि या ठिकाणी हे जे आहेत या ठिकाणी कोणते टॉपिक्स, या ठिकाणी कम्प्युटरचे मिनिमम तुम्हाला 500 MCQ, इलेक्ट्रॉनिक्सचे तुम्हाला जे कॉमन आहे ते 500 MCQ या ठिकाणी, तसंच फिजिक्सचे 500 MCQ असे साधारणतः 2500 MCQ या ठिकाणी बॅचमध्ये आपण तुम्हाला देणार आहे. लक्षात ठेवा, ह्या बॅचेससाठी मी महाराष्ट्र सोडून इतर जे राज्य आहेत, राजस्थान असेल, केरळ असेल, दिल्ली असेल, कर्नाटक असेल, राजस्थान असेल, तर इतर राज्यांचा अभ्याससुद्धा त्यांच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्यांचा अभ्यास फॉरेन्सिकचा आपण करून ह्या प्रश्नपत्रिका तुमच्या काय केलेल्या आहेत, तयार केलेल्या आहेत. तर या प्रश्नपत्रिकेचा तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी फायदा होणार आहे. PYQ session आपले चालूच असतात. तसंच या ठिकाणी नोट्ससुद्धा ॲप्लिकेशनमध्ये आपण अवेलेबल केलेले आहेत. तसंच या ठिकाणी आतापर्यंत जेवढ्या नोट्स तयार झालेल्या आहेत ह्या नोट्स साधारणतः 10 तारखेच्या आसपास आपण ई बुकमध्ये देण्याचा प्रयत्न करू. मात्र अजून त्या परिपूर्ण झालेल्या नाहीत. साधारणतः फिजिक्स टॉपिक्स या ठिकाणी झालेला आहे, फॉरेन्सिक बऱ्यापैकी झालेला आहे, कम्प्युटरसुद्धा या ठिकाणी सुरू आहे, इलेक्ट्रॉनिक्स आणि तुमचं सायबर क्राईमचे सुद्धा नोट्स तयार झालेले आपण बॅचमध्ये अवेलेबल करणार आहे. तसंच ॲप्लिकेशनमध्ये ई बुकमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तेथून तुम्ही त्या जॉईन करू शकता. तसंच या ठिकाणी DSFL या ठिकाणी जे आहेत लॅब असिस्टंट ज्युनियर आणि सिनियर त्यांच्या मात्र नोट्स ह्या बॅचेसमध्ये 100% उपलब्ध केलेल्या आहेत. तर अशा बॅच तुम्ही जॉईन करू शकता. आणि ज्यांनी अजूनही अभ्यास सुरू केला नसेल त्यांनी पटापट अभ्यास सुरू करायचा आहे. तसंच या ठिकाणी येणाऱ्या अक्षय तृतीयानिमित्त तुम्हाला प्रत्येक बॅचवर काही ना काही आपण या ठिकाणी ऑफर देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुम्ही ह्या बॅचेस पटापट जॉईन करून घ्या. आमचा जो नंबर आहे संपर्कासाठी तो नंबर आहे या ठिकाणी कॉलिंगसाठी 8010457760. ॲप्लिकेशनचं नाव आहे OOAcademy Pune. त्या ठिकाणी टेस्ट सिरीज आहे. ज्या पण मित्रांनी टेस्ट सिरीज घेतलेल्या आहेत त्या मित्रांना एक रिक्वेस्ट आहे की या ठिकाणी तुम्ही टेस्ट सिरीज सॉल्व केल्या नसतील तर त्या सॉल्व करा. तसंच आमचा व्हॉट्सअपचा नंबर सध्या टेक्निकली हा बंद असल्यामुळे व्हॉट्सअपसाठी हा सध्या आम्ही टेक्निकली व्हॉट्सअपचा नंबर म्हणून या ठिकाणी सुरू केलेला आहे. तुम्ही त्याच्यावर आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. या चॅनलवर भरपूर असे फॉरेन्सिकचे लेक्चर्स आपण फ्रीमध्ये सुद्धा अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.